नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर एखाद्या साडीचं सौंदर्य हे कशामुळे खुलतं हे तुम्हाला माहिती आहे का? तर तुम्ही ते कशा प्रकारे स्टाईल करताना त्याच्यावरती सगळंच अवलंबून असतं. एखादी सुंदर देखणी साडी तर तुम्ही अगदी सिंपल पद्धतीने जरी नेसलीत ना तरी तिचा लुक तितका काही खास दिसत नाही. पण तीच जर तुम्ही थोडी वेगळ्या पद्धतीने स्टाईल केली, म्हणजे त्याच्यावरती तुमची ज्वेलरी वगैरे किंवा ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी ज्या एका साडीवरती खूप मॅटर करतात, त्या जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने चूज केल्या आणि त्याच्याप्रमाणेच तुम्ही ती साडी स्टाईल केली तर डेफिनेटली तुमचा आणि तुमच्या साडीचा लुक हा अगदी देखणा दिसतो आणि शोभून दिसतो आणि सगळ्यांमध्ये तुम्ही स्टँड आउट करता. तर सगळा गेम असतो तो म्हणजे स्टायलिंगचा. त्यातूनही पैठणी साडी जिला साड्यांची महाराणी असं म्हटलं जातं, तर पैठणी साडीचा एक वेगळाच असा रुबाब असतो आणि प्रत्येकीला वाटत असतं की पैठणी साडी आपण एकदा तरी नेसावी. तर ही पैठणीची साडी तुम्ही कशा पद्धतीने अजूनही स्टायलिंग करताय आणि तुम्ही ती नक्की कशा प्रकारे करायला पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशा पद्धतीने पैठणीच्या साडीला स्टायलिंग करा की ती साडी बोरिंग न दिसता एकदम फॅशनेबल दिसेल. तर अशा काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला पटकन सुरुवात करूया, पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा आणि तो शेअर करा. तर बघूया की असे कोणते पॉइंट्स आहेत की जे तुम्ही पैठणी साडी स्टाईल करण्यासाठी नक्कीच विचारात घ्यायला हवे. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया ते म्हणजे पैठणी साडीचे असे काही रंग आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे. तसं बघायला गेलं तर पैठणी साडीमध्ये सगळेच रंग खूप सुंदर दिसतात. म्हणजे अशी कोणत्याही रंगाची पैठणी जरी तुम्ही नेसलीत ना तर डेफिनेटली ती सुंदरच दिसते, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाहीये. परंतु तरीही असे काही रंग आहेत की सध्या ते खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहेत आणि पैठणी साडीमध्ये हे विशेषतः वापरले जात आहेत. तुम्ही पैठणी साडी नेसायचा किंवा घ्यायचा विचार करत असाल ना तर हा मुद्दा तुम्ही नक्कीच विचारात घेऊ शकता, पैठणीचा रंग. त्यात पहिला रंग सांगेल तो म्हणजे मोरपिसी. तर मोरपिसी रंगामध्ये पैठणी साडी ही सध्या खूप जास्त बघायला मिळते आणि नो डाऊट तो कलर खूपच सुंदर दिसतो. आणि खरं तर साड्यांमध्ये कोणत्याही साडीमध्ये मोरपिसी रंग हा सुंदरच दिसतो, पण त्यातही पैठणी साडीमध्ये विशेषतः हा रंग खूपच खुलून येतो. त्यानंतर रॉयल ब्ल्यू म्हणजे जो एकदम गर्द निळा असतो त्याच्यामध्ये सुद्धा पैठणी साडी अतिशय सुंदर दिसते. तर हा रंग पण तुम्ही नक्कीच विचारात घेऊ शकता. रॉयल ब्ल्यू कलर मध्ये सुद्धा ही साडी एकदम रॉयल दिसते. त्यानंतर अजून एक रंग आहे ते म्हणजे ड्युएल शेड मध्ये. तर ड्युएल शेड मध्ये ना पैठणी खरंच खूप ट्रेंडिंग मध्ये आहेत. तर ड्युएल शेड मध्ये सुद्धा आता पैठणी खूप बघायला मिळतात आणि खरंच सांगते ही ड्युएल शेड मध्ये पैठणी ना अतिशय सुंदर दिसतात, कारण त्याच्यामुळे त्या दोन्ही शेड खूप सुंदर प्रकारे अगदी चमकल्यासारख्या दिसतात. जर तुमचे कार्यक्रम समजा सकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला असतील ना, तर अशा वेळेला आवर्जून तुम्ही ही ड्युएल शेडमध्ये पैठणी नक्कीच चूज करू शकता. काळपट मरून असा एक रंग आहे ज्याच्यामध्ये थोडासा एक डार्क मरून मध्ये जाणारा किंवा थोडासा ब्लॅकिश असा दिसणारा जो रंग असतो ना, तो सुद्धा पैठणीच्या साडीमध्ये खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि हा रंग सुद्धा पैठणीच्या साडीमध्ये अतिशय सुंदर दिसतो. त्यानंतर गुलाबी रंग आणि विशेषतः मी बघितले की जो एकदम डार्क मजेंटा असतो ना, तो तर रंग डेफिनेटली पैठणी साडीमध्ये सुंदर दिसतोच, पण त्यातही आता सध्या मी बघते की ब्लश पिंक थोडासा हलकासा जो लाईट कलर असतो ना, जसे पेस्टल शेडमध्ये असतात, तर तसा जो एक ब्लश पिंक कलर आहे ना, त्याच्यामधली पैठणी मी सध्या बघते की खूप जास्त हा कलर ट्रेंड करतोय. इनफॅक्ट मला सुद्धा ह्या कलरची एक पैठणी घ्यायची आहे, कारण ह्याचा जो लुक दिसतो ना ओव्हरऑल तो खूप सुंदर दिसतो. तर हा एक रंग पण तुम्ही नक्कीच विचारात घेऊ शकता. त्याच्या पुढे सांगणार आहे ते म्हणजे एकदम गर्द हिरवा म्हणजे बॉटल ग्रीन कलर असतो ना, तशा कलरमध्ये. आता हिरव्या रंगामध्ये पण वेगवेगळे असे शेड्स आहेत, पण त्यातही जो एकदम डार्क बॉटल ग्रीन कलर जसा असतो ना, त्याच्यातली पैठणी तुम्ही नक्कीच नेसू शकता किंवा पैठणी साडी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर ह्या रंगाचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. तर असे हे काही ठराविक रंग आहेत जे मी तुम्हाला सांगितले. तसं तर मी तुम्हाला आधी पण सांगितलं की प्रत्येक रंगातली पैठणी ही सुंदरच दिसते, त्यामुळे तुम्हाला जो कलर आवडत असेल तुम्ही नक्कीच घेऊ शकता. पण तरीही त्यातही जर तुम्हाला काही विशिष्ट असे रंग पिक करायचे असतील, खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला नेसायची असेल ती साडी, तर तुम्ही ह्या रंगांचा विचार नक्कीच करू शकता. त्यापुढे आपण बोलूया ते म्हणजे ब्लाऊज बद्दल. आता साडीवरती ब्लाऊज किती महत्वाचं असतं हे मी तुम्हाला वेगळं काही सांगायला नको, पण पैठणीच्या साडीवर जर तुम्हाला खरंच एका वेगळ्या पद्धतीने किंवा तुमची पैठणी साडी अजून जास्त खुलून दिसण्यासाठी जर तुम्हाला ब्लाऊज स्टाईल करायचं असेल ना, तर एकतर त्या साडीमधलं जे ब्लाऊज पीस असतं त्याचं तुम्ही छान मस्त डिझाईनमध्ये, त्याचे ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही डेफिनेटली ब्लाऊज शिवून घेऊ शकता. पण एवढं लक्षात ठेवा की तुमच्या परफेक्ट फिटिंगचा ब्लाऊज असायला पाहिजे. परफेक्ट फिटिंग हे अत्यंत गरजेचं आहे ब्लाऊजसाठी. तर तुमचं स्वतःचं जर लग्न असेल किंवा तुमच्या घरातला कार्यक्रम असेल किंवा कोणत्याही मोठ्या समारंभासाठी जर तुम्हाला पैठणी साडी नेसायची असेल तर डेफिनेटली तुम्ही त्या साडीतलाच जे ब्लाऊज पीस असतं ते तुम्ही शिवून घेऊ शकता. बट त्याच्यावरती पण तुम्ही अगदी सिंपल न ठेवता थोडंसं त्याच्यावर आरी वर्क करून घेऊ शकता, थोडंसं अजून त्याला छान मस्त एम्बेलिशमेंट करून घेऊ शकता. तर ब्लाऊजचे जे स्लीव्स असतात ना, त्या स्लीव्सला इथे सुद्धा तुम्ही छान मस्त लेसेस लावून घेऊ शकता. जे आता पर्लचे जे लटकन वगैरे लावले जातात तर हे सुद्धा सध्या खूप ट्रेंडिंग आहे आणि विशेषतः तुमचं स्वतःचं लग्न किंवा तुमच्या घरातला कार्यक्रम असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारच्या लेसेस यूज करू शकता, त्याला अजून छान मस्त एनहॅन्स करू शकता. असे खूप पर्याय आहेत तुमच्याकडे ब्लाऊजला अजून एनहॅन्स करण्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या साडीला बॅलन्स करण्यासाठी अशा प्रकारे थोडे हेवी वर्कचं जे एम्ब्रॉयडर्ड असे ब्लाउजेस असतात ते पण तुम्ही घालू शकता. ब्रोकेडमध्ये तुम्ही वेगळा कपडा घेऊन त्याला छान वर्क करून पण तुम्ही तशा प्रकारचे ब्रोकेडचे ब्लाउजेस तुमच्या पैठणीच्या साडीवरती घालू शकता. तुमच्या पैठणी साडीवरती अगदी सिंपल ब्लाऊज न घालता थोडं एक वेगळा आउट ऑफ the box जाऊन तुम्ही त्याचा विचार करू शकता आणि तुमच्या ब्लाऊजमुळेच डेफिनेटली तुमच्या साडीचं सुद्धा एक लुक आहे तो एका वेगळ्या उंचीवरती जातो. त्यानंतर मी बोलणार आहे ते म्हणजे दागिने. ते सुद्धा मी दागिन्यांबाबतीत हेच तुम्हाला सांगेन की जर तुमचं स्वतःचं लग्न आहे किंवा तुमच्याच घरातला कार्यक्रम आहे तर नक्कीच तुम्ही इथे छान मस्त पारंपरिक थोडे हेवी असे दागिने घालू शकता. पैठणीच्या साडीवरती दागिने घालताना नेहमी हे लक्षात ठेवायचं की पारंपरिक दागिने हे अतिशय सुंदर दिसतात, त्यातही जर ते सोनेरी किंवा गोल्डन बेसमध्ये असतील ना तर ते दागिने अतिशय शोभून दिसतात तुमच्या पैठणी साडीवरती. मराठमोळे दागिने जसं की कोल्हापुरी साज, ठुशी किंवा अजूनही जे वेगवेगळ्या प्रकारचे आपले जे मराठमोळे दागिने आहेत ना ते तुम्ही नक्कीच पैठणीच्या साडीवरती स्टाईल करू शकता, ते अतिशय सुंदर दिसतात. त्याच्यापुढे मोत्यांचे जे दागिने असतात त्याच्यामध्ये तन्मणी, चिंचपेटी असे थोडेसे चोकर आणि एक मोठा हा नेकलेस वगैरे अशा प्रकारचे दागिने तुम्ही डेफिनेटली पैठणीच्या साडीवरती स्टाईल करू शकता. आणि जर समजा तुम्हाला थोडंसं मिनिमल राहायचं असेल किंवा कोणाच्या तरी लग्नामध्ये किंवा कोणत्या तरी कार्यक्रमासाठी तुम्हाला ॲज अ गेस्ट म्हणून जायचं असेल किंवा तुम्हाला एकदम हेवी दागिने घालायचे नसतील तर इकडे तुम्ही हलकासा एक छोटासा चोकर घालू शकता. आणि त्याच्यातही जे कर्णवेल असतात ना, तर आता सध्या तुम्हाला तर माहिती आहे की ट्रेंडिंगमध्ये आहेत इयरिंग्स विथ इयर चेन, जसे की आता मी सुद्धा हे घातलेले आहेत इयरिंग्स विथ इयर चेन. तर हे तुम्ही पैठणीच्या साडीवरती आवर्जून घाला आणि वेगवेगळ्या प्रकारचे कर्णवेल जे आहेत ना ते तुम्हाला ऑनलाईन किंवा दुकानामध्ये सहज मिळतील. आणि अजून जर तुम्हाला थोडंसं वेगळं काहीतरी मॉडर्न लुक पाहिजे असेल तर डेफिनेटली तुम्ही ह्याच्यावरती एडीचा नेकलेस कन्सिडर करू शकता. अशा प्रकारे दागिन्यांनी तुम्ही तुमच्या पैठणी साडीला अजून जास्त फॅशनेबल करू शकता. त्यापुढे बोलूया ते म्हणजे हेअरस्टाईल बद्दल. आता हेअरस्टाईल तसं बघायला गेलं तर आपली जी पैठणी साडी आहे त्याच्यावरती तसं तर अंबाडा हा नेहमीच छान दिसतो आणि काहीही सुचलं नाही तर ही एक परफेक्ट जाणारी हेअरस्टाईल आहे तुमच्या पैठणी साडीवरती. तर अंबाडा आणि त्याच्यावरती गजरा किंवा मग तुम्ही वेगवेगळ्या रंगाची फुलं वगैरे तिथे लावू शकता. आता फुलं सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे तर डेफिनेटली तुम्ही फुलं सुद्धा इथे वापरू शकता. मग ती गुलाबाची असू दे किंवा मग तुमचं लग्न असेल तर जिप्सीची वगैरे फुलं तुम्ही त्याच्यामध्ये यूज करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही अंबाडा ही हेअरस्टाईल यूज करायला पाहिजे किंवा मग थोडंसं एक टिपिकल अंबाडा न घालता थोडासा एक मेसी बनचा लुक तुम्ही देऊ शकता हेअरस्टाईलमध्ये, तो सुद्धा अतिशय सुंदर दिसतो तुमच्या पैठणीच्या साडीवरती. त्यानंतर खोपा ही जी हेअरस्टाईल आहे ती सुद्धा पैठणीच्या साडीवरती अतिशय सुंदर दिसते आणि एकदम पारंपरिक चालत येणारी ही जी हेअरस्टाईल आहे ना ती तुमच्या पैठणीच्या साडीवरती तुमचं सौंदर्य अजून जास्त खुलून आणते.
तर अंबाडा, खोपा किंवा थोडासा मेसी बन अशा प्रकारचे हेअरस्टाईल तुम्ही करू शकता. आणि आता सध्या ट्रेंडिंगमध्ये जी आहे ती म्हणजे आपली सिंपल वेणी, पण ती सिंपल पद्धतीने न घालता थोडीशी वेगळ्या पद्धतीने तुम्ही घातलीत ना तर वेणी घालायच्या पण आता बऱ्याच अशा हेअरस्टाईल्स आलेल्या आहेत. तर तशा प्रकारे तुमचं जर स्वतःचं लग्न किंवा कोणताही तुमचा स्वतःच्या घरातला कार्यक्रम असेल ना, तर तुम्ही अशा प्रकारचे हेअरस्टाईल्स करून घेणार असाल तर नक्कीच ब्रेडेड ज्या हेअरस्टाईल्स आहेत त्या तुम्ही डेफिनेटली करून घेऊ शकता. आणि ह्या ब्रेडेड हेअरस्टाईल्स म्हणजेच वेणीच्या हेअरस्टाईल्स आहेत ना, ह्या अतिशय सुंदर दिसतात पैठणीच्या साडीवरती. तर थोडासा एक वेगळा लुक देण्यासाठी अशा प्रकारचे हेअरस्टाईल तुम्ही नक्कीच त्याच्यावर करून घेऊ शकता. पुढे बोलूया ते म्हणजे मेकअप. आता मेकअप सुद्धा इम्पॉर्टंट असतोच, पण मुळातच तुमची ही, ही जी पैठणी साडी असते ना ती छान मस्त अशी भरजरी असते, त्यामुळे डेफिनेटली बघणाऱ्याचं लक्ष हे तुमच्या मेकअपकडे न जाता मुळात पहिलं जातं ते तुमच्या साडीकडे. तर डेफिनेटली जेव्हा पण तुम्ही पैठणी साडी नेसणार असाल तर त्याच्यावरती खूप जास्त हेवी मेकअप कधीही करू नका, कारण जे अटेन्शन असतं ना ते सगळं जातं तुमच्या साडीकडे. तर ऑब्व्हियसली खूप हेवी जर मेकअप तुम्ही केला तर तो इतका चांगला दिसत नाही आणि तो शोभूनही दिसत नाही तुमच्या पैठणी साडीवरती. जे पण तुमचं जे मेन सेंट्रल अटेन्शन असतं ना ते सगळं राहू द्या तुमच्या साडीवरती. तर कधीही लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही पैठणी साडी नेसणार असाल तेव्हा थोडासा मिनिमल मेकअप किंवा थोडासा लाईट मेकअप तुम्ही ठेवलात तर तुमची पैठणी साडी ही अजून जास्त खुलून येते. पण खूप जास्त हेवी मेकअप तुम्ही नक्कीच टाळायला पाहिजे. त्यापुढे बोलूया ते म्हणजे फुटवेअर बद्दल. आता प्लीज असं नका म्हणू की फुटवेअर अजिबातच महत्वाचे नाही, खूप महत्वाचे आहेत. साडीवरती भले आपले पाय दिसत नाहीत किंवा झाकले जातात असं जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पायाकडे कोणीच बघत नाही तर हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. तर पैठणी साडीवरती आता ती जर तुम्ही नऊवारी पद्धतीने नेसणार असाल किंवा सहावारी पद्धतीने नेसणार असाल तरी पण फुटवेअर हे इम्पॉर्टंट आहे. तर इथे पैठणीच्या साडीवरती जेव्हा पण तुम्ही फुटवेअर चूज कराल तर त्याच्यावरती एक तर तुम्ही कोल्हापुरी जे असतात त्या तुम्ही चूज करू शकता किंवा मग मोजडी तुम्ही यूज करू शकता किंवा मग अशा काही वेजेस असतात ज्या गोल्डन कलरमध्ये जातात, मी तुम्हाला फोटो दाखवेन त्याच्यावरून तुम्हाला आयडिया येईल. तर अशा प्रकारचे जे वेजेस आहेत ह्या सुद्धा पैठणीच्या साडीवरती खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला हिल्स वगैरे घालायचे असतील तर डेफिनेटली तुम्ही अशा प्रकारचे जे फुटवेअर आहेत ते यूज करायला पाहिजे. शक्यतो तुम्ही ट्रॅडिशनल वेने जाणारे हे जे फुटवेअर आहे जे मी तुम्हाला सांगितले आहेत ना ते तुम्ही पैठणी साडीवरती तुमच्यासाठी निवडायला हवेत. बट असे कोणत्याही प्रकारच्या कलरफुल अशा सँडल्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे फुटवेअर्स आहेत ना ते खूपच साडीचा लुक खराब करून टाकतात. त्यामुळे साडी काय आहे ह्याचा पहिला विचार करा आणि त्याच्यानुसार तुम्ही फुटवेअर खरं तर तुमच्यासाठी चूज करा. त्याच्या पुढे कपाळावर चंद्रकोर लावायला अजिबात विसरू नका. आणि टिकलीशिवाय तसं बघायला गेलं तर पैठणी साडी ही अपूर्णच आहे आणि चंद्रकोर तर हवीच.
तर चंद्रकोर आणि नाकात नथ ह्याच्याशिवाय तर पैठणी साडीचा लुक तुमचा एकदमच इनकम्प्लीट दिसेल. तर मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे खरं तर तुमची पैठणी साडी ही परिपूर्ण दिसते. तर याच्या पुढे पैठणी साडी नेसायचा विचार करत असाल किंवा घ्यायचा विचार करत असाल तर डेफिनेटली ह्या काही स्टायलिंग टिप्स आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे आणि ह्या पद्धतीने पैठणी साडी तुम्ही स्टाईल करून बघा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत. बाय.